तुम्ही चिडून काय करता असा माझा प्रश्न असतो. म्हणून एक आजोबा आले काउन्सिलिंग करायला माझ्याकडे, तर मी असं हा उद्योग करत असतो काउन्सिलिंगचा, मेक देम हॅपी. ते आले म्हणाले घरामध्ये पंखा आवाज करतो आणि मुलांनी एअर कंडिशन लावून घेतलं त्याच्या खोलीत. मला सांधेदुखी असल्यामुळे एअर कंडिशन चालत नाही आणि पंख्याचा आवाज काही बंद होत नाही, हा मुलगा काही दुरुस्त करत नाही, त्याला वेळ नाही आता बापाकडे बघायला, मला भयंकर झोप नाही, जीव नुसता संतापाने हे होतो. मी म्हटलं कशाला चिडतायत त्या पंख्यावर? म्हणजे काय करू? म्हटलं तो तुमचा फॅन आहे. आता या विनोदामध्ये काही गंमत नव्हती खरी, पण त्यांना गंमत वाटली, काहीतरी वेगळं ऐकू आलं म्हणून. काय झालं, कशाला जागृत केलं मी? त्यांच्या प्रतिक्रियेमधनं, म्हणजे मज्जारज्जूतून त्यांना बाहेर काढून त्यांना मेंदूकडे नेण्याची प्रक्रिया पहिल्यांदी जी कृष्णाने अर्जुनाच्या बाबतीत केली की तो रडला आणि डायरेक्ट दुसरा अध्याय सांख्ययोग पत्ता लागला नाही अर्जुनाला. जसं आपण करतो, नाही आत्ता रात्री 1:30 वाजता चॉकलेट पाहिजे, चॉकलेट पाहिजे. रात्री 1:30 वाजता सुद्धा आई बघितलेली आहे कडेवरती मुलाला घेऊन, तो बघ काऊ दाखवते. 1:30 वाजता काऊ दिसणार आहे का? पोराला कळत नाही, पण हिला चॉकलेट त्याच्या मनातून बाहेर काढायचं आहे. सी प्रोसेस बघा, त्याच्या प्रतिक्रियेमधनं त्याला प्रतिसादात घेऊन जायचं आहे. मी आजोबांना म्हटलं <coughs> तो पंखा जो आवाज करतो त्याच्यात शब्द बसवा आणि बघा कसा आनंद निर्माण होतो. प्रतिसाद त्या पंख्याच्या आवाजाला. तुम्ही काय करता, त्या आवाजाच्या विरोधात रिॲक्ट होताय म्हणून तुम्हाला क्रोध येतो. षड रिपूंपैकी एक रिपू जागृत होतो तुमचा, का तुम्ही प्रतिक्रियेत जाताय. म्हणजे काय करू, म्हटलं पंखा एकावर ठेवा, मग तो पंखा चला झोपता की नाही, चला झोपता की नाही, चला झोपता की नाही असं तो म्हणतो, असं त्या आवाजात शब्द बसवा. मग दोनावर ठेवा त्याला, मग तो चला झोपा ना, चला झोपा ना, चला, असं तरी पाचावर ठेवला की तो झोप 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 करतो की नाही बघा. प्रतिसाद द्यायला शिका. प्रतिसाद द्यायला शिकला तरच हे शक्य आहे. समोर आमच्या समोरच्या घरामध्ये टीव्ही मोठ्यांनी लावला असेल आणि व्हॉल्यूम खूप असेल तर मी म्हणतो की आपण चिडायचं नसतं, आपण तोच चॅनल लावायचा आणि आपला टीव्ही म्यूट करायचा आणि आलेल्या पाहुण्याला सांगायचं आम्ही सराउंड लावून गेले, सराउंड. <laughs> असो, आयुष्य विनोदी आहे, पण विनोदी तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही प्रतिसादात जाल, तोपर्यंत ते विनोदी नाही. अन्यथा आयुष्य डिफिकल्ट आहे. जर तुम्ही सतत प्रतिक्रियेत गेला तर जनावर राहाल, त्या जनावर राहू नका, प्राणी राहू नका. तुम्ही मनुष्य व्हायचं असेल तर दरवेळेला प्रतिसादात या, काही काही फरक पडत नाही थोडा. आणि आपले झोन्स नक्की करून घेतलेले आहेत, त्यामुळे पर्सनल झोन आणि इंटिमेट झोनमधले जे झोन्स आहेत त्याच्यात सामाजिक आणि पब्लिक झोनमध्ये काही देणे घेणंच नाही ना. तिथे तो मुद्दाच उद्भवत नाही, मला काय त्याचे हा महत्त्वाचा मुद्दा तिथे येऊ शकतो सामाजिक आणि पब्लिक झोनमध्ये, परंतु व्यक्तिगत आणि इंटिमेट झोन आणि पर्सनल झोन आहे त्या झोनच्या बाबतीत तरी काळजी घ्या. तिथेच कुटुंब शांती दडलेली आहे, तिथेच संस्था शांती दडलेली आहे, आपण ज्या ऑफिसमध्ये काम करतो तिथे तेच सगळं दडलेलं आहे.
माझ्या केबिनच्या, माझं रेकॉर्डिंग चालू असतं आणि केबिनच्या बाहेर स्टाफ असतो काय तो खूप मोठ्यांनी बोलत असतो आणि कोणीतरी सर नसले की आणखीन व्हॉल्यूम वाढतो. सर तिकडे असतील तर कमी, नाना असतील, सर असतील की मग जरा व्हॉल्यूम कमी असतो. नाही तर कोणीतरी ए माझं नाही काम ते असं काहीतरी जोरात गोंधळ ऐकू येत असतो बाहेर त्या मैदानात. पण मला त्याचा आनंद होतो, कारण त्यांना माझं भय वाटत नाही आहे. <coughs> म्हणजे हा माणूस केबिनमध्ये बसला तरी आपण बिंदास ओरडू शकतो, हा काय आनंदाचा क्षण आहे. पण मी त्यांना जेव्हा विनंती करतो की तुम्ही काय रे मोठ्यांनी, म्हणजे भांडत असताना जर मी असं म्हणतो की तुम्ही काय रे हसलात, मग आम्ही कुठे हसलो, मग आता कोण हसलो मोठ्यांनी, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की हा खडूस म्हणे बोलतो आहे. <laughs> असो, शेवटची कविता आपल्यासमोर सादर करतो, कारण अनेक घटना आहेत ज्या तुम्हाला हसवतील आणि माझ्याकडे तो स्टॉकही देवदयेनं भरपूर आहे. तर शेवटची कविता सादर करतो आणि मला तुमच्याकडे एक मदत हवी कवितेमध्ये. मी झालं गेलं असं मी म्हटलं की तुम्ही सगळ्यांनी दोन्ही हात वर करून विसरून जा असं ओरडायचं, बरोबर आहे? म्हणजे तुम्हाला प्रतिक्रियेतून प्रतिसादामध्ये जाण्याची प्रक्रिया सांगतो तुम्हाला, म्हणजे किती काम सोपं असतं. फक्त तुम्ही सगळ्यांनी अगदी प्रामाणिकपणे आपलं पद, आपली प्रतिष्ठा, आपण कोण आहोत, काय आहोत, पैसे किती कमवतो, काय सगळं सगळं विसरून जा आणि केवळ आता ह्या क्षणात सगळं सभागृह एकच होऊन सगळ्यांनी दोन्ही हात वर करायचे आणि विसरून जा असं झालं गेलं असा माझा शब्द आला कवितेमध्ये की विसरून जा असं ओरडायचं. काय विसरून जा, तर प्रतिक्रिया द्यायचं विसरून जा, असं प्रतिसादामध्ये आहे. त्यामुळे आता तुम्हाला हे प्रतिसाद देण्यासाठी मेंदूलाही सवय बाय ऑर्डर तुम्हाला हे करायला लागेल. आणि अनेक जण आहेत, आपला हात लांबणं दिसणार नाही असं करू नका, मला बरोबर ते लक्षात येतं कोणी हात वर केले नाही कोणी नाही केले. आता तो काही रूल नाही आहे की हात वर करायलाच पाहिजे, तुमच्या इच्छेनुसार आहे. पण तरी सुद्धा असं वाटतं की एकदा प्रवाहात उडी तर मारून बघा, तटस्थ किती दिवस राहणार. जो माणूस तटस्थ राहतो तो त्रयस्थ होत जातो, म्हणजे किनाऱ्यापासूनही दूर जातो. त्या पाण्यात उतरून प्रवाहाची मजा घेण्यासाठी तर उतरायचा प्रयत्न करा. अनुभव घेतल्याशिवाय काही पर्याय नाही दुसरा. ती नववी सिद्धी आहे, अष्टसिद्धीनंतरची येणारी सिद्धी नववी सिद्धी, ती अनुभव सिद्धी आहे. म्हणून करून बघा लहान मुलासारखं दोन्ही हात वरती करायचं आणि विसरून जा असं मोठ्यांनी ओरडायचं, तिथपर्यंत ऐकू गेलं पाहिजे. सभागृहामध्ये <clears throat> जी व्हायब्रेशन्स आहेत त्याच्यामध्ये लक्षात येऊ ते काय होतं आणि बघा शरीरावर काय परिणाम होतो ते. धावून पळता येत नाही, चावून गिळता येत नाही, अशी आजची स्थिती आहे. धावून पळता येत नाही म्हणजे ट्रेडमिल, ते घरात धावतात ना पट्ट्यावर, <laughs> घरातल्या घरातच. तुम्ही अंतर कधी काटणार? तुम्ही अंतर काटलं नाही तर दुसऱ्याचं अंतर कसं कळणार? त्याचं अंतर कळायचं असेल तर तुम्हाला अंतर काटावं लागेल. अंतर काढण्यासाठी स्वतःला जागा सोडावी लागेल. पण धावून पळता येत नाही जागेवरच, चावून गिळता येत नाही, च्युईंग गम. गम म्हणजे दुःख, चघळताय चघळताय, च्युईंग गम. काय करताय? Chewing gum, chewing gum.
धावून पळता येत नाही, चावून गिळता येत नाही, एकसारखी छळत असते, आठवण नेहमीच जळत असते. गेलं वर्ष असं गेलं, त्यापूर्वीचं तसं गेलं, त्याही पूर्वीचं आठवत नाही, असल्या गोष्टी साठवत नाही. करू नका असले विचार, पुढचं वर्ष कसं जाणार. करू नका असले विचार, पुढचं वर्ष कसं जाणार. विचार करेल तो प्रत्येक जण रांगेमध्ये उभा राहणार. रांग कोणती ते कळलं काय? रांग कोणती ते कळलं काय? यावरती उत्तर काय? एकच उत्तर, एकच उपाय, हसा, हसवा, हसरून जा. झालं गेलं विसरून जा. माझं व्याख्यान सोडून. धन्यवाद मनपूर्वक. नमस्कार. Thank you so much. धन्यवाद. धन्यवाद.